नमस्कार, घरगुती चव या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला पंढरीच्या वारीसाठी छान असा भाजक्या पोह्यांचा चिवडा एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने कसा बनवायचा ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर यासाठी आपण 1 किलो Bhajake pohe घेतलेले आहेत, ते स्वच्छ करून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये थोडंसं तेल आणि थोडीशी हळद घालून हा चिवडा हे पोहे मी चांगले कडक करून घेणार आहे. तर व्यवस्थित असं मध्यम गॅसवर हलवून हे पोहे मी चांगले कडक करून घेणार आहे. हे पोहे कडक करून घेतल्यानंतर आपल्याला यामध्ये 100 ग्रॅम तळून घेतलेले मका पोहे आणि 100 ग्रॅम खोबऱ्याचे तुकडे आपण करून ते तळून घेतलेले होते, ते यामध्ये घातलेले आहेत. नंतर यामध्ये आपल्याला मी पाव किलो शेंगदाणे तळून घेतले होते, तेही आपण यामध्ये घालून घेणार आहोत. नंतर आपल्याला त्यामध्ये भाजकी डाळ आपण तळून घेतली होती, तीही पाव किलो आहे, तीही आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. आणि नंतर आपल्याला गॅसवर 2 चमचे तेल टाकून त्यामध्ये 2 चमचे मोहरी फोडणीसाठी घातलेली आहे. नंतर 2 चमचे जिरे आपल्याला फोडणीत घालायचे आहेत आणि 1 वाटीभर आपण कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, ती यामध्ये घालून छान असा कढीपत्ता आपल्याला कडक करून घ्यायचा आहे. कढीपत्ता चांगला कडक होईपर्यंत व्यवस्थित असं आपण ही फोडणी हलवून घ्यायची आहे. कढीपत्ता आणि जिरा मोहरी घातल्यामुळं हा चिवडा खायला खूप छान आणि टेस्टी लागतो. त्यामुळं आपण आता ही फोडणी भाजक्या पोह्यांवर घालून घेणार आहोत. हा चिवडा वारीमध्ये नेल्यानंतर विसाव्याला बसल्यावर आम्ही सर्व मिळून सर्वांना हा चिवडा देऊन सर्वजण आनंदाने बसून नाश्ता करतात. ही फोडणी आपण आता या चिवड्यावर घालून घेतलेली आहे. तर व्यवस्थित असं हे मिश्रण आपल्याला हलवून घ्यायचं आहे. पोहे, शेंगदाणे, खोबरं आणि भाजकी डाळ घातल्यामुळं हा चिवडा खायला खूप छान असा टेस्टी आणि खमंग लागतो. नंतर आपल्याला आता यामध्ये 3 चमचे मिरची पावडर आणि 2 चमचे मीठ मिक्स करून आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. यामुळे चिवडा छान असा खायला झणझणीत आणि टेस्टी लागतो.
आता हे सर्व मिश्रण आपण व्यवस्थित हलवून घेणार आहोत. नंतर आपल्याला यामध्ये 3 चमचे चिवडा मसाला घालायचा आहे. चिवडा मसाल्यामुळं याला खूपच छान अशी टेस्ट येते आणि खायला पण खूप छान लागतो. तर आपण आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित हलवून घेऊया. हा चिवडा बनवायला एकदम सोपा आहे आणि खूप कमी वेळामध्ये हा चिवडा तयार होतो. हे मिश्रण तळून घेतल्यानंतर 10 मिनिटांमध्येच आपला हा चिवडा तयार होतो. तर तुम्ही नक्की करून बघा. हा चिवडा तळून मिक्स करून घेतल्यानंतर मी अर्धी वाटी पिठी साखर यामध्ये घातलेली आहे. 100 ग्रॅम साखर घेऊन ती मिक्सरमधून बारीक केलेली आहे आणि यामध्ये आपल्याला ही साखर घालून घ्यायची आहे. साखरेमुळे चिवड्याला खूप छान अशी टेस्ट येते. तर आपण ते आता व्यवस्थित हलवून घेऊया. नंतर मी पाव किलो सेव घरीच बनवलेली होती.
ही शेव यामध्ये घालून आपल्याला हा चिवडा व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपला हा चिवडा तयार झालेला आहे. तर तुम्ही नक्की बनवून बघा.